नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. यासाठी मी इथे मिक्स असे कडधान्य घेतलेले आहे. त्यासाठी आता आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे उभे कापून. तेल घालून हे छान आपल्याला लालसर करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी थोडेसे खोबरे टाकलेले आहे. खोबऱ्याच्याही बारीक चकत्या केलेल्या आहे, म्हणजे पटकन मिक्सरला बारीक होतात. आता हे खोबरं आणि कांदा आपल्याला छान असे तांबूस रंगावरती भाजायचे आहे. जास्त काळे पण नाही करायचे, कारण की आपल्याला लाल अशी उसळ बनवायची आहे, काळी नाही. तर हा छान असा मसाला आपला भाजून तयार झालेला आहे. आता हा थंड होण्यासाठी ठेवून देऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि भाजलेला कांदा, खोबरं घालून याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये एक तमालपत्र घालायचे आहे आणि आपण जी पेस्ट बनवली आहे मसाल्याची ती याच्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान आपल्याला मसाला परतवायचा आहे. आता यामध्ये मी एक पॅकेट मिसळ मसाला घातलेला आहे. तुम्हाला कोणत्याही कंपनीचा आवडला तरी तो घालू शकता. त्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची, हळद आणि हिंग घातलेला आहे. हिंग नक्की घाला, त्यामुळे उसळ खाल्ल्याने कोणाला काही त्रास होत नाही. आता हा मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आणि बाजूला तेल सुटली की यामध्ये आता आपण ती आपण जी उसळ निथळून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. आता हे सुद्धा आपण छान असे एक जीव करून घेऊ, म्हणजेच मिक्स करून घेऊ आणि तुम्हाला हवे तितके याच्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. उसळ ही घट्ट पण खायला छान लागते आणि रशाची पण छान लागते. रसा तर प्यायला खूप आवडतो सर्वांना. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि झाकण लावून या उसळीची आपल्याला फक्त एक शिट्टी करायची आहे, जास्त करायची नाही, नाही तर खूप गाळ शिजते. आता कुकरची एक शिट्टी झालेली आहे, कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण उसळीसोबत खाण्यासाठी दोन चार पापड पटकन भाजून घेऊया. बघा किती छान असे पापड तयार झालेले आहे भाजून. हे घरीच बनवलेले पापड आहे उडदाच्या डाळीचे. आता आपली उसळ पण तयार झालेली आहे, कुकर थंड झालेला आहे. बघा तुम्ही किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या उसळीला. आता वरतून छान अशी कोथिंबीर घातलेली आहे हिरवीगार आणि तुम्हाला उसळ शिजली की नाही हेही दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपल्या उसळीला कलर आलेला आहे आणि हरभरासुद्धा एका शिट्टीमध्येच किती छान शिजलेला आहे. दोन शिट्ट्या जर केल्या तर खूप गाळ होतो. आता काय मग किती छान असे ताट पण वाढलेले आहे. तुम्हाला मी कालच या ताटाचा बनवलेला पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला होता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की.